नाशिक रोड परिसरातील बिटको चौकातील स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाखालून ये जा करणे धोकादायक ठरू शकते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याचं कारण उड्डाणपुलाखालून प्रवास करताना अचानक डोक्यात दगड पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उड्डाणपुलाच्या मधोमध असलेल्या भल्या मोठ्या भेगेतून अचानक दगड पडताना दिसत आहेत. अशा पडलेल्या दगडांचा येथे खच जमा झालेला आहे. बिटको चौकातील वाहतूक पोलीस आपला जीव धोक्यात टाकून आपलं काम बाजूला सारून धोका टाळावा अशी व्यवस्था करताना दिसत आहे. दरम्यान प्रशासनाने या प्रकरणी तातडीने दखल घेऊन उपाययोजना करावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकारी योगिता गायकवाड यांनी केली आहे.
नाशिक रोड येथे बिटको सिग्नलच्या जागेवर जे दगडं पडत आहेत ते वरती उड्डाण पूल आहे, भेगेतून ते दगड खाली पडतायत. त्या सिग्नलवरून लहान मुलं, पालक हे प्रवास करत असतात. इथून मागे कोणाला इजा झाली आहे ते आजपर्यंत माहिती नाही झालेलं आहे, पण इथून पुढे अशी काही इजा होऊन ते दगडं मोठमोठ्या प्रमाणात पडतायत. तिथे खाली त्या मोठा ढिगारा झालाय त्या दगडांचा पडण्यात आणि तिथे ट्रॅफिक पोलीस उभे, त्यांनाही ते दर्शक आलेले आहेत आणि त्यांनी बघितलेले आहे की ती मोठमोठे दगडं ते स्वतः गोळा करतायत आणि एखादी गाडी गेली किंवा काही गेली ते अचानक कधी पडतील याचा अंदाज कोणाला बांधता येणार नाही. तर प्रशासनाला अशी विनंती आहे की याची लवकरच दखल घेण्यात यावी, यावर योग्य ते उपाययोजना करण्यात यावी, जेणेकरून कोणाच्या जीवितहानी न होणे आणि प्रशासनाने लवकरात लवकर हे काम करावे अशी मी प्रशासनास विनंती करते.